नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनेमध्ये मोठे बदल झालेले आहेत आणि येणारा पुढचा हप्ता म्हणजेच पीएम किसानचा एकोणीसावा व नमो शेतकरीचा येणारा सहावा हे दोन्ही हप्ते एकत्र कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार, कारण की भरपूर शेतकरी या योजनेअंतर्गत अपात्र होत आहेत. याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मोठी प्रतीक्षा लागलेली आहे शेतकऱ्यांना की नमो शेतकरीचा येणारा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, सा नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे आणि याचा कालावधी सुद्धा सुरू झालेला आहे आणि पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचा सुद्धा कालावधी सुरू झालेला आहे. आणि भरपूर शेतकरी प्रश्न विचार विचारतात की दादा, नमो शेतकरीचा सहावा, पीएम किसानचा एकोणीसावा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर याचे उत्तर आहे हो, कारण की मागील नमो शेतकरीचा चौथा आणि पाचवा एकत्र आला होता आणि पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबरच आला होता. तर त्यामुळे हे सुद्धा नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन्ही योजनेचे हप पैसे एकत्रच येणार आहेत आणि एकाच दिवशी येणार आहेत आणि या डिसेंबर महिन्यामध्येच येणार, कारण की मागील नोव्हेंबर महिन्यापासून नमो शेतकरीच्या सहाव्या आणि पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्यामध्ये येत असतात, परंतु या डिसेंबरमध्येच या राज्याचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याची तरतूद केली जाईल, निधी मंजूर केला जाईल आणि निधी निधी तरतूद करून हे हप्ते वितरित होतील आणि या डिसेंबर महिन्यामध्येच पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे कोणते शेतकरी पात्र राहतील, ज्या शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जरी यस असतील जर यस असतील ओके असतील तर येणारा पुढचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. परंतु तिन्हीपैकी लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुमच्या खात्यामध्ये नमो आणि पी एम किसानचा हप्ता येणार नाही, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या. हा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे भरपूर शेतकरी नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेमधून अपात्र होत होते. काही शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता येत होता, नमो शेतकरीचा हप्ता येत नव्हता. त्या शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांचे सगळे हे जे कामं आहेत तहसीलमध्ये सुद्धा होत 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 नव्हते, तलाठीसुद्धा तलाट्याकडे होत नव्हते, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेले तिथंसुद्धा होत नव्हते. परंतु आता आता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास चारशेपेक्षा जास्त लोकांची टीम निवडलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यावर प्रत्येक तालुक्यावर ही टीम आता जाणार आहे आणि या टीमच्या माध्यमातून पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची संपूर्ण कामे ही टीम पाहणार आहे. त्यामुळे चारशे लोकांची टीम प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन शेत जे शेतकरी पी एम किसानसाठी पात्र असतील परंतु त्यांना पैसे जर येत नसतील, त्यांच्या खात्याचा काही प्रॉब्लेम असेल, लँडचा प्रॉब्लेम असेल, आधारचा कोणता जरी प्रॉब्लेम असेल किंवा पी एम किसान आणि नमो शेतकरी संदर्भात कोणता जरी प्रॉब्लेम असेल तर हे टीम ही टीम तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. कारण की मोठे प्रश्न होते, काही शेतकऱ्यांना पी एम किसानचे हप्ते येत होते, नमो शेतकरीचा एकही आला नव्हता. पी एम किसानसाठी शेतकरी पात्र आहे परंतु नमो शेतकरीसाठी अपात्र झाला आहे. मग असा प्रॉब्लेम असेल तर शेतकऱ्यांनी दाद कुठे मागायची? याच्या अगोदर कोणी यांचं शेतकऱ्यांचं काम करत नव्हते, शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पी एम किसानच्या कामासाठी कोणी वाली नव्हता. परंतु राज्य सरकारनं आता मोठं पाऊल उचललेलं आहे आणि चारशे लोकांची टीम आता शेतकऱ्यांची हे कामं पाहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची व दिलासादायक बातमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर येणारा नमो शेतकरीचा हप्ता तीन हजार रुपयाचा सुद्धा येऊ शकतो, कारण की महायुती सरकारनं निवडणुकीला सामोरे जाण्याकरिता त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये आम्ही नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार असं सांगलं आणि आता महायुती सरकार भरघोस मताने सत्तेमध्ये आलेला आहे आणि सत्तेमध्ये आल्यावर आता उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये जर वाढ झाली तर येणारा तीन हजार रुपयाचा हप्ता येऊ शकतो आणि सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपयाचे नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होऊ शकतो. आणि अशी जर झाली तर नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार आणि पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण पाच हजार रुपये राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. त्यामुळे पी एम किसानसाठी सुद्धा राज्यातले नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. याच्या अगोदर शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते, काही शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम ते दुरुस्त झाले, त्यामुळे जवळपास नव्वद ते एक्याण्णव लाख शेतकरी आता पात्र झालेत. आणि एक्याण्णव लाख शेतकऱ्यांना जर पैसे द्यायचे झालं तर एकूण दोन हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला लागेल. त्यामुळे हे सर्व निधीची तरतूद आता या हिवाळी अधिवेशनामध्ये होऊन या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या निधीचं वितरण होईल, एक अशी एक माफक अपेक्षा. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.